विषय असा आहे की आपल्या आई वडिलांना दत्ताला मानायचं, मग आपल्या आई वडिलांना टाकायचं का नाही टाकायचं? फक्त त्याचा अर्थ नीट लागायला पाहिजे. नीट ऐका, थोडी माणसात नीट ऐका. आपल्या वडिलांना आपण दत्तात्रय समान मानायचं, आईला आपल्या दत्तात्रय समान मानायचे, बहिणीला आपल्या दत्तात्रय समान मानायचे, काकाला आपल्या दत्ता समान मानायचे, गुरुला आपल्या दत्ता समान मानायचे. सगळ्यांना दत्तात्रय स्वरूप मानलं, त्याचा परिणाम अभंगाचं शेवटचं चरण.
दत्त माझे
एका जनार्दनी
दत्त हरी सावा एका जनार्दनी दत्त हरी सावा एका जनार्दनी दत्त हरी सावा एका जनार्दनी दत्त हरी सावा.
एका जनार्दनी दत्त हा विसावा, विचारित गावा जावा त्यांच्या. या अभंगात 11 तत्व सांगितले. जरा घरी जाऊन नीट बघा, 11 तत्व सांगितले. काय 11 तत्व आहेत? काय 11 तत्व आहेत? 10, 5 कर्मेंद्रिय, 5 ज्ञानेंद्रिय आणि 11वं मन. ते मन मीच करी माझे भजनी प्रेम धरी सर्वत्र नमस्कारे मज एकाती. त्याचा अर्थ तोच आहे बाबा. 11 तत्व तुमच्या आमच्या जवळ आहेत, ती सगळी समर्पण कोणाला करायचं आहे? दत्तात्रयाला करायचं आहे. कोणी दिसो जनी वनी अवघा देव वासनेचा पुसावा का, सगळीकडे देवाला माना, देव तुम्हाला माने. वाक्य नीट लक्षात ठेवा. सगळ्या ठिकाणी देव बघा, देव तुमच्याकडे बघेल. आणि तुम्ही सगळ्यांकडे भेद केला तर देव तुम्हाला विचारणार. विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई,
विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई, विठोबा रखुमाई.
दत्त माझा पिता, बहीण बंधू चुलता दत्त माझा, दत्त माझे गुरु, दत्त माझे तारो, मजशी आधारू दत्त माझा. पुन्हा एकदा बोलतो बाबा, तुम्हा आम्हाला त्या भगवंताशिवाय कोणाचा आधार नाही, कोणाचा आधार नाही. कळो येईल अंतकाळी प्राण प्रयाणाच्या वेळी, राहते निराले रांडा पोरे सकळ, सगळे बाजूला राहते आणि तोच भगवंत तुमच्या आमच्या समोर उभा राहील. पुन्हा मी सगळ्यांना विनंती करतो, तुम्ही जर आजचा उपवास दत्त जन्माचा केला असेल तर कमीत कमी चरित्र तरी देवाचे ऐका. जर चरित्र ऐकलत नाही तर त्याचा फळ आपल्याला मिळत नाही बाबा. तुम्ही किती लोटांगण घाला नाही तर किती मोठा नैवेद्य आणा, किती देवाला हार आणा, देव त्याच्याकडे बघत नाही. काही न लगे एक भावाची कारण, तुका म्हणे आड विठोबाची. त्याला फक्त भाव समर्पण करायचा, बाकीचे त्याला तुम्ही किती पदव्या मिळव्या, किती उठाठेवा करा, किती काय करा, त्याची काही गरज नाही. का गरज नाही? आजचा विषय आहे तो गृहस्थाश्रमाचा विषय. या वैदिक धर्माने 4 वर्णाश्रम केलेला आहे. एक पहिला आहे ब्रह्मचार, दुसरा आहे गृहस्थ, तिसरा आहे वानप्रस्थ आणि चौथा आहे तो संन्यास. या गृहस्थाश्रमाचे माता पिता सगळे आता सदा महाराज इथं आहेत, ते अध्याय वाचताना लोकांना सांगतात गृहस्थाश्रमाचं महत्व. या गृहस्थाश्रमात आपण आता चरित्र बघणार आहोत. एका सामान्य स्त्रीचं चरित्र आहे ते सामान्य, तसं बघायला ते स्त्री सामान्य आहे, तुमच्या आमच्यासारखी स्त्री आहे. जरा अर्धा तास पण चरित्र जरा मन लावून ऐका. मनु आणि शतरूपा यांच्यापासून अनुसयाचा जन्म झाला. 9 मुली आणि 1 मुलगा झाला मनु आणि शतरूपाला. आणि 9 मुलीमध्ये अनुसया आणि 1 मुलगा तो कपिल मुनी. 10 मुलं झाली त्यांना. आणि मग त्या अनुसया एवढी सुंदर होती, सतत ऋषींच्या सेवेत संत समागमात होते. त्याचा परिणाम असा झाला, त्यांचा आणि ब्रह्मदेवाचे 7 मानसपुत्र, त्याच्यात एक अत्रि ऋषी, या दोघांचा विवाह झाला. दरवर्षी आपण बोलतो अत्रि म्हणजे 3 गुणा, गुणरहित असणारा, ज्याच्या मनावर तिन्ही गुणाचा उपयोग होत नाही, रजतम सत्व आहे या ज्याच्या अंगी, याचं गुणे जगी वाया गेला. तुमच्या आमच्या जवळ आहे म्हणून आपण वाया गेलो. अत्रि ऋषीच्या जवळ ते काहीच नव्हतं म्हणून ते श्रेष्ठ ठरले. आणि अनुसया जी कधी कुणाचा द्वेष केला नाही, आलेल्या आश्रमात काय असेल ते मागेल त्याला ते सगळे देत होते आणि आपलं आचरण करत होते. दोघांनी 1000 वर्ष तपश्चर्या एका पायावर उभं राहून केले.
मायबाप ऐकायला बरोबर. 1000 वर्षांनी भगवंत त्यांना प्रसन्न झाल्याने विचारलं, बोला मायबाप काय पाहिजे? काय शब्द देव बोलला दोघांना? मायबाप काय पाहिजे? ते दोघं बोलले, तो आम्हाला काय बोलला? मायबाप म्हणजे तो आमचा कोण मुलगा. सोपा आहे. आणि मग आपल्या आश्रमात मंदाकिनी नदीच्या काठावर अत्री ऋषींचा आश्रम आणि पतिव्रता तुका म्हणे पतिव्रता तिची देवावरी सत्ता. आता आपल्याला दुसरा कोणाचाही सत्ता सांगायला आपल्याकडे वेळ नाही, आपण अनुसयाचं चरित्र बघू. ही देवावर सत्ता सीतामाईच्या बाबतीत एक प्रसंग घडला होता. नको ते चरित्र आपण कधीतरी बघू, कारण आपल्याकडे वेळ कमी आहे. असे ते अनुसया माता आपल्या आश्रमात राहायची आणि तिचा नित्यनेम होता. त्या अत्रीकडे ती विद्यार्थी शिकायला होतं. थोडं चिंतन आहे, फक्त मन लावून ऐका आणि काय करायचं ते तुम्ही ठरवा. थोडा अभ्यास केला म्हणून तुम्हाला सांगतो, बस बाकीचा काय नाही. मी वाचून आलेला माणूस आहे आणि त्याच्यामुळे मला काही जास्त येत नाही. आणि रोजचा तिचा दिनक्रम होता. ती सकाळी उठायची, नित्यनेम उरकायची, देवाची भक्ती करायची आणि बरोबर सूर्योदय झाला की ती मुलं त्यांच्या जवळ शेत होती, ते शेतात साडी पेरायची. साडी म्हणजे भाताचं बिया, ते साडी पेरायची. ते तो मागे का उभा लाईनीत उभा राहा नाही तर साडी पेरायची. सकाळी 7 वाजता शिष्य नांगर धरायचे शेतात, 8 वाजता ती साडी पेरायची, 10 वाजता त्याचं निदान काढायचं. नीट चिंतन आहे का? 10 वाजता निदान काढायचं, 2 वाजता त्या पिकाला कणीस यायचं, 4 वाजता पीक कापलं जायचं, 6 वाजता पीक झोडलं जायचं आपल्या भाषेत, आणि 7 वाजता ते अनुसया माता ते निघालेला भात उकडीत, दगडाच्या उकडीत कांडायचे आणि त्याचा भात करायचे आणि तो गरम गरम भात सगळ्या शिष्यासह अत्रीसह सगळेजण त्याचं जेवण करायचे. काय जेवणाचा प्रकार! आज आपल्या घरात सगळा सामान भरलेला आहे, काय आपल्याला चिंता? पाहिजे ती वस्तू आपल्या हातात आहे, काय नव्हतं त्यांच्याजवळ. हा नित्यनेम त्यांचा होता. एक दिवशी नारद फिरत फिरत त्यांच्या आश्रमात आला, बघितली त्यांची एका दिवसात भात तयार होतो, शिजवून गरम गरम भात होत आणि एकच वेळ सगळे जेवायचे. आपल्या किती चायनीजवर फेऱ्या होतात ते काही मी सांगायचो नाही, वडापावच्या गाडीवर असं एकच वेळ. त्याच्यामुळे फायदा होता, तंदुरुस्त होते, कसला ऍसिडिटीचा आजार नाही, हृदयाचा विकार नाही, मूत्रपिंडाचा विकार नाही, त्वचेचा विकार नाही, मुतखड्याचा विकार नाही, कसला विकार त्या दोघांना नाही. एकच वेळ जेवण करायचे. आणि ही परिस्थिती ज्यावेळी नारद मुनीने बघितली त्यांना आश्चर्य वाटलं, वा वा वा, काय त्यागी जीवन आहे. सकाळी पेरायचं, संध्याकाळी कांडायचं आणि त्याचा भात करून खायचा. सोपी गोष्ट नाही. रोजचा दिनक्रम जर लावलं नाही तर खायला मिळणार नाही दादा, बरोबर आहे का? लावलं नाही तर काय, ते लावावंच लागत, ते काढावंच लागेल, ते कांडावंच लागेल, ते शिजवावंच लागेल, त्यावेळी पोटाला अन्न मिळायचे. आजची सारखी परिस्थिती नाही, शिजवला तरी पार्सल घरी येत आहे, बरोबर आहे का?
मोबाईल तसला आहे म्हणून बोलतोय. ही व्यवस्था ज्यावेळी नारद मुनीने बघितली, नारद मुनीला आश्चर्य वाटलं. तुम्हाला चरित्र माहीत असेल तरी त्याचा बारकावा मी शोधून देतो, लक्षात ठेवा, बस, बाकीचं काय करू नका. नारद मुनी सरळ उठले आणि वैकुंठात गेले. वैकुंठात गेले बरोबर तिथं शिष्य बसले होते, भगवंताचं ध्यान लागलं होतं आणि त्याचं शिष्य भजन करत होते. ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय.
ओम नमो भगवते वासुदेवाय,
ओम नमो भगवते वासुदेवाय.
नमन केलं आणि आत गेले. आत लक्ष्मी माता आहे, लक्ष्मी मातेच्या जवळ गेले. अरे नारदा, इतके दिवस झाले, किती दिवसांनी आलात, कुठं गुंतला, काय आई सांगावं का, कसा येऊ मी? प्रत्यक्ष महिनाभर त्या आश्रमात राहून त्याची प्रचिती घेतली. एक दिवसाचा खेळ नाही. प्रत्यक्ष नारद मुनीने अनुसया मातेची प्रचिती घेतली. रोज साडी पेरायची आणि संध्याकाळी भात बनवून ते सगळे शिष्यासह सगळे एकदाच जेवायला बसायचे आणि सगळ्यांना समान वाढायचा आणि तेवढाच खायचा, जास्त खाण्याच्या भानगडीत नाहीये. महिनाभर झाले आहे, तुम्ही स्वतःला पतिव्रता समजता, तुम्हाला वाटतं आम्ही पतिव्रता आहोत, आम्ही पतिव्रता आहोत, पण त्या पतिव्रतेची ताकद आहे. एका दिवसात पेरायचं, एका दिवसात उगवायचं, एका दिवसात कांडायचं, एका दिवसात अन्न शिजवून खायचं. असं ताजं गरम गरम अन्न. तुमची हिंमत आहे काय? नारदा बोलतेच आम्हाला काही समजत नाही. मग ऐक आई, ऐक, त्या मृत्यू लोकात मंदाकिनी नदीच्या काठावर एक पर्णकुटी आहे. त्या पर्णकुटीमध्ये अनुसया अत्री हे दोन दाम्पत्य राहतात आणि त्यांच्याकडे गुरुकुलात मुलं शिकायला आहे. ते सकाळी अन्न पेरतात, दुपारी ते पिकलं जातं, तिसऱ्या प्रहरात ते कापलं जातं, संध्याकाळी ते कांडलं जातं आणि नंतर त्याचा भात बनवून ते सगळे जेवत असतात. नारदा, तुला काय कोण सकाळपासून भेटला नाही काय? असं कधी शक्य आहे काय सकाळी पेरायचं आणि गिरणीत संध्याकाळी टाकायचं? असं सांगलं तर कोणाला पटेल का? आई, मी तुझा मुलगा आहे, मी तुझ्याशी का खोटं बोलू? ही सत्य परिस्थिती आहे. आणि एवढंच नाही, पुढचं सांगायचं धाडस केलं तर कदाचित तुम्हाला राग येईल. आणि हा नियम आहे, राग मानू नका. एका स्त्रीची स्तुती जर दुसऱ्या स्त्रीजवळ केली, एखाद्या नवऱ्याने आपल्या बायकोजवळ दुसऱ्या बायकोचं वर्णन केलं तर काय होतं याचा परिणाम तुम्हाला सगळ्यांना माहित आहे. नारदा, मला काय उलगडलं नाही. मग त्यांनी सगळं सविस्तर सांगितलं. आणि पुढचं जर आई सांगितलं तर तुला राग येईल. आता एवढं सांगितलं तर सांग पुढचं. तुझ्या रूपाची पुतळी करून तिनं तिच्या डाव्या पायात अडकवलेली आहे वाळ्यामध्ये. अरे आम्ही ज्या विश्वाचं पालन पोषण करणारा हा नारायण आहे ना, त्याची मी लक्ष्मी आहे आणि माझी बाहुली बनवून जर पायाला घालते तर एवढी कोण आहे बघायला जा.
तर काय करायला पाहिजे? याला एकच उपाय, तिचं सत्वहरण करा. आणि हे काम तुमच्याशी बायकांशी जमणार नाही, तुमच्या बापा यांना सांगा, म्हणजे नवऱ्यांना सांगा. काडी टाकली नारदाने आणि गेलं कुठं? कैलास पर्वताला. तिथे काडी टाकली. तिथून तिथं जाताना तिथं शिव ध्यानाला बसलेले आहे, तिथं त्यांचे शिष्य गातात ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, शिवाय शिवाय, शिवाय शिवाय.
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय,
ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः
ओम नम शिवाय, ओम नम शिवाय, ओम नम शिवाय. तिन्ही देवाच्या नामाचा आज उच्चार झाला पाहिजे आपल्या मुखातनं. आणि मग तेच पार्वती माताला सांगितलं, तुमच्या पुतळ्या करून तिनं डाव्या पायात ठेवलेल्या आहेत, आता तुम्ही असं करा, शिवाना ही जबाबदारी द्या. तिथून निघाले आणि सत्य लोकाला गेले. सत्य लोकाला हा चौतोंड्याचा चार तोंडाचा ब्रह्मदेव ध्यानाला बसलेला आहे आणि तिथं त्यांचं भजन चाललेलं आहे. ते ध्यानाला बसलेले आहे, पण भजन कोण करत नव्हता, फक्त सगळे ध्यानाला बसले होते. ओ नारद मुनीने तिकटांना प्रणाम केला, दंडवत केला आणि अंतपुरात गेल्याने सावित्री मातेला सगळी कथा सांगितली. तुझी पुतळी करून तिने डाव्या पायात ठेवलेली आहे. लगेच सगळ्यांचे मिस कॉल झाले आणि सगळे एकत्र आले. आता याच्यावर उपाय नारदाने सांगितलाय की तुमच्या पतिदेवांना तिचं सत्व हरण करायला सांगा. तिघांनी विचार केला काय करायला पाहिजे. त्याच्यात सावित्री माता बोलते, मी तुमच्यापेक्षा लहान आहे, तुम्ही माझ्यापेक्षा ज्येष्ठ आहात, तुम्हीच याच्यावर काहीतरी उपाय सांगा. अंतिम उपाय असा निघाला, तिघींनी आपल्या पतिदेवांना एकच सांगायचं, काही करा पण तिचं सत्व हरण करून या. जर तुम्ही सत्व हरण करून आला नाही तर तुम्हाला घरात प्रवेश नाही. ही सगळ्यांची अवस्था राजी आहे हो.
फुकटची मिजाशी करून नाही जमाचा आपला बाबा. 50% आरक्षण त्यांचे करा, आपला जमाचा नाही. तिघेने घरी जाऊन आपापल्या नवऱ्यांना सगळ्यांना सांगितलं, तिघेही गेलं. आता तीन देव या तिघांना माहित नाही का? सगळं माहिती आहे. पण तिघांनी विचार केला, आता काय करावं, जर केलं नाही तर आपल्याला घरात आसरा नाही, आता काय करायला पाहिजे, काय करावं, म्हणून तिघांनी विचार केला. आणि तिघांनी विचार केला की दोन गोष्टी आपण अनुसयेजवळ ठेवायची. पहिली गोष्ट अशी की वस्त्र फेडून आम्हाला जेवण दे, दुसरी गोष्ट अशी नग्न होऊन आम्हाला जेवण दे. दोन गोष्टी अलग आहेत. आता काही लोक एकच गोष्ट बोलतात, वस्त्र फेडून दे याचा अर्थ आणि नग्न होऊन दे याचा अर्थ वेगळा आहे. असं तो नंतर आपल्या पुढे. तिन्ही देव चित्रकूट पर्वतावर उतरलेले आहेत. कोण गेला असेल तर तुमच्या डोळ्यासमोर येईल. त्या पायथ्याशी पर्वताच्या उतरले आणि चालत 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 गेले. त्यावेळी मंदाकिनी नदीत सुंदर असं शांत जळ वाहतं. पक्षी वेदांताच्या ऋचा बोलतात. निर्भयपणे गाय, वाघ, मुंगूस, साप सगळे पक्षी एकत्र खेळतात, कोणाला भीती होते. आवाज ऐकला, अतिथी कोणतरी आलेत. अनुसया माता धावत आले. तीन बैरागी आहेत. नमन केलं, या या घरात या. ते होता, आम्ही घरात येत नाही, आमची इच्छा पूर्ण झाली तर घरात या. अरे घरात या, गुळपाणी घ्या, नंतर तुमची इच्छा सांगा, सगळं मिळेल, भोजन मिळेल, सगळं मिळेल. नाही, आधी आम्हाला वचन द्या, म्हणजे भाग द्या, वचन द्या की तुम्ही मागाल ते आम्ही तुम्हाला देऊ. अनुसया माता बोलते, माझ्या परमेश्वर स्वरूप असणाऱ्या भ्रतार अत्रीच्या कृपा आशीर्वादानं मी तुम्हाला शब्द देतो, अद्यापर्यंत माझ्या दाराच्या पर्णकुटीच्या दाराजवळ एक सुद्धा अतिथी परत गेलेले नाही. तुम्ही आत या, गोड पाणी घ्या, जे मागाल ते आम्ही तुम्हाला देऊ, मी तुम्हाला भाग देतो. पाणी आणलं, हातात तांदूळ आणले, तुळशीचं पान आणलं, त्याच्यावर पाणी सोडलं. हे अतिथी देवो, तुम्ही जे मागाल ते मी तुम्हाला द्यायला तयार आहे. तिघही एकमेकाकडे बघतात. इतर सामान्य स्त्री असते तर तिची काय दशा झाली असते. तिघं आत आले, गोडपाणी घेतलं आणि सांगतात, आमची एकच इच्छा आहे, आम्हाला तू भोजन देशील याची नवल नाही, पण भोजन देताना दोन अटी तुला पाळाव्या लागते. बोला अतिथी कोणते अटी आहे, तुम्ही सांगाल ते आठ मी पाळायला तयार आहे. आम्हाला विवस्त्र भोजन दे आणि नग्न भोजन दे. ऐकलं आणि डोळ्यात पाणी आलं. तशीच माघारी फिरली, आपल्या कुलदेवताच्या समोर गेले. अत्री ऋषीने मंतरलेलं पाणी हातावर घेतलं आणि ध्यान केलं आपल्या पतीचं. हे पतिदेवा, आज माझ्यावर हा प्रसंग आलेला आहे, या प्रसंगात तुम्ही मला काहीतरी मार्ग दाखवा.
आणि तेच पाणी तिने खाली सोडलं आणि आले, सांगितलं तुमची आट मला मान्य आहे, मी जेवणाला लागते, तुम्ही काय करू नका. एवढं बोलण्याच्या याच्यात अत्रि ऋषी दरवाजाशी दत्त म्हणून हजर. दत्त याचा अर्थ काय? आपण काय बोलतो, बारा बाबा दत्त म्हणून हजर झाला. लगेच त्वरित अत्रि ऋषी आले. अत्रि ऋषीने त्यांनी देवांना नमन केलं, अनुसयाने नमन केलं. अतिथी तुमची इच्छा पूर्ण होणार, आमच्या या पर्णकुटीत तर कोण आज गेलेलं नाही. आत गेलं आणि अत्रि ऋषींना भरल्या अंतःकरणानं माऊली सांगते त्यांनी दोन हाती टाकलेले आहेत. अत्रि ऋषी बोलतात याच्यात काय नवल आहे, ये इकडे. कमंडल तुझे पाणी तिच्या हातावर दिलं, जा पाणी शिंपड त्याच्यावर. तिने नवऱ्याचं नाव घेतलं आणि पाणी शिंपडलं. शिंपडल्याबरोबर 6 मासाचे बाळ झाले, 6 महिन्याचे पोरं झाले. 6 महिन्याचे पोरं झाले, लोळायला लागले, रडायला लागले. एकाचा अंगठा एकाच्या तोंडात, कोणता पायाचा अंगठा, कोणता हाताचा अंगठा तोंडात, याची तंगडी त्याच्या डोक्यावर, त्याची तंगडी याच्या मानेवर, याची तंगडी त्याच्या पोटावर, असं लोळायला लागले. आत आली, पतिदेवाचं दर्शन घेतलं, पान्हा फुटला, बाहेर आला. नवऱ्याला विनंती केले, पतिदेव ध्यानाला बसले. अनुसय मातेनं वस्त्र फेडलं, तसेच गेले. आपल्या लहान बालकासमोर आईला वस्त्र नेसावीच लागतात, अशातला काय भाग नाही. एकात पोरग रडायला लागले ना, आई आंघोळ करून कपडे बदलायला आले, तरी ती त्याला गप्प राहण्यासाठी आपल्या थानाला धरते आणि त्याची भूक शांत झाल्यावर आपलं लुगडं परिधान करतं, साडी परिधान करतं. आणि मग सगळे वस्त्र फेडले आणि त्यांना आपल्या छातीशी धरलं आणि आनंदाने ते तिघही बाळ दोन थानाला दोन बाळ लावले, एकाला मांडीवर घेऊन अंगाई घेत गाऊ लागले आणि त्याची पाळी झाल्यावर त्याला थानाला धरलं. सगळ्यांना दूध पाजून तृप्त केलं. दोन्ही गोष्टी एका याच्यात केलं. दोन्ही उगवी कोडे संकट, दोन्ही कोडी एक नग्न पण दिलं आणि वस्त्र फेडून पण दिलं. वस्त्र फेडून दिलं म्हणजे अंगावर एक सुद्धा वस्त्र ठेवलं नाही. आणि नग्न याचा अर्थ ज्या अन्नाला अग्नी लागला नाही असं अन्न कोणतं असेल, कोणी केली बाळा दुधाची उत्पत्ती वाढवी श्रीपती सभे दोन्ही. माता बहिणी तुम्ही आम्ही सगळे आईचं दूध पिलेलं आहे, याच्यात काही नवल नाही, तुम्हीच पिलत, आम्ही पण सगळ्यांनी आईचं दूध पिलेलं आहे. आणि आईच्या दुधाची किंमत ज्याला नाही, आईच्या दुधाची किंमत ज्याला नाही त्याला नर माणूस म्हणता येणार नाही, तो पशु नीच योजनेत जाणार. आणि असं दूध तिघही प्यालं, तिघही ती बाळ झाले. आणि मग तिने काय केलं, आपल्या शिष्यांना सांगितलं, बाळा त्या औदुंबराच्या झाडाला पाळणा टांगा. आता त्याने पाळणा टांगला, बघ तिथे एक आले, म्हणतं तीन.
शिजर न करता किती झाले? 3 झाले. मग काही काठ्या घेतल्या, मोठा पाळणा औदुंबराच्या झाडाला बांधला आणि मग अनुसया माताने झोका घेतला. पहिली माझी ओवी ग गाते या विठ्ठला. आणि अशी अंगाई गीत गायला लागले. आणि रोज त्यांना स्तनपान करायचे आणि रोज ताजं भात काढायचे, त्याच्यात दूध टाकायचे आणि दूध भात मिश्रित करेल लहान मुलांना. पौष्टिक जेवण काय असेल तर ते बाजारात डबं मिळतात ते नाही, तुम्ही लहान मुलांना दूध भात मिक्स करून खायला द्या, हे पूर्ण अन्न आहे. आणि ते रोज भरवायचे. 1 महिना झाला, 2 महिने झाले, हे मस्तपैकी पाळण्यात झोपतात, दूध भात खातात आणि महिनाभर आले नाही. 2 महिने झाले, चिंता लागली. नारद मुनीने तो प्रसंग बघितला, काय काय सोहळा आहे. ज्या देवाने उत्पत्ती करायची, लय करायची, पालन करायचं, तेच देव आज आपलेच अंगठे तोंडात घालून चुकतात, आपलेच अंगठे तोंडात घालून चुकतात. काय मनोरम. नारदांना आनंद झाला, आनंद झाला. आणि नारद तसेच निघाले, ते वैकुंठाला गेले. अरे नारदा, आमचा वाटोळा केलास तुम्ही, काय झालं आई? अरे तू सांगितलंस ना आम्ही आमच्या नवऱ्यांना घरात पाठवले, 2 महिने झाले ते घरातच आले नाही. तर ते येतील कसे? बघा, ते बोलले, नारद मुनी बोलले, मी नाही बोलत, ते नाही, मी बोलत नाही, नारद मुनी बोलले. आई राग नाही येणार, नाही येणार, बघ राग येईल, नाही येणार, आई राग येईल, नाही येणार. मग आता सांगतोय काय, ज्या नवऱ्यानं बायकोचं ऐकलं त्याची दशा. विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
अरे नारदा काय स्पष्ट बोल, बघायला जा, बघायला जा. त्या अनुसयेने तुमच्या नवऱ्यांना 6 महिन्याची बाळ केलीत ना, पाळण्यात झोपवल्या, झोका घेते, दूध भात मजेत खातात. प्रश्न पडला तिघे ना, तिघे एकत्र आल्या आणि त्या चित्रकूट पर्वतात मंदाकिनी नदीच्या काठावर असलेल्या अत्री अनुसया आश्रमात आल्या आणि बघतात तर काय, ती नाही, मागे सरले. का मागे सरले, का मागे सरले? हे आपलं नवर यांचे कमीत कमी अनुसयेने चड्डी तरी घालायची, चड्डी पण नाही, लंगोट पण नाही लावला त्यांना. थांब, अनुसयाचा आपण बरोबर आता काम काढायचा. ते विचार केला, दारात आले, हे अनुसय, अनुसया बाहेर आले. आई बोला काय, नम्र झाला भूता तेने कोणी अनंता. आई बोला काय, काय बोला काय, काय आमच्या नवऱ्यांची दशा केली, मी काय केलं? जैसे ज्याचे कर्म तैसे त्याचे फळ. तो देव असो कीर्तन करा. धावत गेल्या पाळण्याजवळ. सावित्री माता हुशार होती, ती बोलते तुम्ही माझ्यापेक्षा मोठे आहात, तुम्हीच पहिलं उचला. लक्ष्मी माता उचलायला जाते, मागं आले. आता उचलाचा ना खाली ठेवून तो ब्रह्मदेव निघाला. मग पार्वती माता पुढे गेली, ती उचलायला गेली. तो जर उचलताना विष्णू निघाला तर फजिती आहे ना. बाहेर काढल्यावर मूळ स्वरूप प्रगट होणार आहे. मग त्यांच्या लक्षात आलं, नव्हे हा सामान्य महिमा संतांचा. ते जरी स्त्री असले अनुसया माता तरी ते संत पदाला पोचलेले होते. तिघांचे तीन देवांच्या बायकांचं म्हणजेच मायेचा गर्व हरण करण्याची क्षमता पतिव्रतेत आहे. तुका म्हणे पतिव्रता त्याची देवावरी सत्ता. एवढे मोठा अधिकार तुम्हाला भगवंताने दिलेला आहे. फक्त कथा नीट श्रवण करा आणि त्याच्याप्रमाणे आचरण करा, बस, बाकीचं काय नाही. कोण काय म्हणू यासाठी बलकट प्रेम असू द्या, कोण नाही काय यायचं ते बोलू दे. ते सहन करायला शिका, सहन करायला. सहन केला म्हणून आई झाला, तसं सहन करा, देव तुमचा पाठीराखा करा. तिघींच्या लक्षात आलं, पण त्यांच्या लक्षात एक वाक्य होतं नारदाचं, तिघींच्या पुतळ्या करून त्या पायात डाव्या आहेत, पण त्या लीन झाल्या. अनुसया माते इकडे ये, काय पायाकडे बघतात तर तिघींच्या हुबेहूब मूर्त्या तिच्या पायाला बांधलेल्या आहेत. त्यावेळी लक्ष्मी माता बोलते, तुझा महिमा थोर आहे, आम्ही तुला शरण आलो, कारण आता वेळ झालेला आहे, आपल्याकडे ते कथा वाढवण्याचे टाईम. शरण आलो, शरण गेले याने काय होते फळ, तुका म्हणे कुळ उद्धरी. म्हणून शरणागती पत्करावा, सगळ्यांसमोर पत्करा शरणागती. काय आपलं जाणार नाही, आपण आणलंच नाही तर काय जाणार काय बाबा, काय आपल्या बरोबर आला या इथंच सगळा राहील, याच्यासाठी कशाला वादावादी, कशाला भांडणं पाहिजे. शरण गेल्या आणि सांगितले, आई तूच आता हा निवाडा कर. सोपा आहे निवाडा, काय त्याच्यात करायचा, सोपा निवाडा आहे, फुलं वाटायला घे, सोपा निवाडा आहे. काय निवाडा सोपा आहे? या तीन पाळण्या झोपलेल्या आहेत, ज्याच्या कपाळावर तिसरा नेत्र आहे तो कोण आहे?
शंकर.
शिव. उचललं पार्वती मातेच्या कडे दिला. ज्याच्या बिंबीत कमळ निघाले तो कोण आहे? विष्णू. लक्ष्मी मातेला उचलून दिला. आता राहिला चौतोंड्याचा चार तोंडाचा ब्रह्मदेव, सावित्री मातेला दिला. सगळे त्यांच्या पायाशी नतमस्तक झालं आणि सगळ्याने त्या अत्रि अनुसयेचा काय केला? जय जयकार केला. अवधूत चिंतन श्री गुरुदेव भगवान की. सगळ्या जय जयकार केला आणि ते मूळ स्वरूपाला आले आणि जायला निघाले. अत्रि ऋषीने तीन देवांना नमस्कार केला, पण जाताना अनुसया मातेच्या डोळ्यात आसवा आले. त्यांना विचारलं, तुम्ही आता चाललात, पण तो औदुंबराच्या झाडाला पाळणा लांबवलेला आहे, त्याचं काय? पाळणा रिकामा ठेवू काय? तिघेही बोलले. विष्णूने विष्णूचा अंश काढला, शिवाने शिवाचा अंश काढला, ब्रह्माने ब्रह्माचा अंश काढला. आपण तीन बोलतो, अनुसयाला मुलं किती? तीन. पण ती अशी मुलं नाही. ब्रह्मदेवाच्या अंशानं झाला तो चंद्र, शिवाच्या अंशानं झाला तो दुर्वास आणि विष्णूच्या अंशानं झाला तो दत्त. असे तीन स्वरूप जन्माला आले. आता आपण भजन घेऊ आणि नंतर अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त भगवान की जय.